मुलं जाऊ लागले मुली बघायला, दमादमाने मुलं जाऊ लागले मुली बघायला. पण येणारा पाच वर्षात अजून काळ बदलणार, एकही मुलगा मुलगी बघायला जाणार नाही. मुलगी फॉर्च्युनर गाडी करणार, सोबत मैत्रीणला घेणार आणि मुलगी जाणार मुलगा बघायला. बऱ्याच गावामध्ये बिगर लग्नाचे पोरं लय मोठे. तुमच्या इथं किती घेत मला माहित नाही, पण आमच्या देवल्यामध्ये एकशे तेरा पोरं येत. कारण मुली झाल्यात प्रत्येक गावामध्ये कमी, मुलाची संख्या शंभर आणि मुलीची संख्या झाली पस्तीस. म्हणजे आता राहिलेल्या ह्या पासष्ट मुलांसाठी मुली आणायच्या कुठून? आणि बऱ्याच जागेवर पोराचे लग्न होईनत म्हणून आम्ही एखाद्या घरी गेलो की त्या पोराला इस्त्रीचे कपडे पांढरे शिबीत गणगिन लावलेला, पण महाराजाच्या पाया पोरग पाया पडतो. मग बाप म्हणतो महाराज हे आमचं पोरग आहे, वा वा चांगलं आहे, बारावी झाली, चांगली गोष्ट आहे, लग्न करायचं एखाद्या पोरगे बघा. म्हणलं फुकून दे तिकडे, आम्हाला सांगू नको त्या भानगडीत. बऱ्याच जणांचे लग्न होईनच म्हणून मायबाप काय करलेत, पोराला एखाद्या कंपनीत लावून द्यायले. तर आहे कंपनीत येते पाहुणे पसंत करते आणि पाहुणे येतेत कंपनीत पाहतेत, पण म्हणले का नाही म्हणले होईना आता वीस हजार महिना देऊन टाका पोरगी. लग्न झालं की सहाच महिन्यात ते गावाकडे ते इत्याचं बिराड पाठीवर काठीनं गोंगड घ्याव द्या अखेर निघालं गावाकडे. हे असे कार्यक्रम चालू येत आणि हे एक ना एक.